नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. चला आज आपण छान अशी मस्त वांग्याची भाजी बनवणार आहे. साधे आणि सोपी बटाटे वांगे आपण बनवणार आहोत. तर बघा आज आपण कसे बनवत आहोत ते. साधे आणि सोपे छान अशी छान वांग्याची भाजी फोडी करून. तर चला आता प्रथम आपण वांगे कापून घेऊ, बटाटे कापून घेऊ आणि टमाटे कापून घेऊ आणि भाजी कशी बनवतात ते तुम्हाला मी दाखवते. चला मैत्रिणींनो, आता बघा आपण छान असे वांगे कापून घेतलेले वांगे आणि बटाटे. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकत आहोत. तर पाणी का टाकत आहोत मैत्रिणींनो, कारण वांगे काळे नाही पडू आणि बटाटे काळे नाही पडू, तुरट पाणी त्याचं निघून जातं आणि वांगे खायला हे छान लागतात, नाही तर कडसर लागतात. त्याच्यामुळे वांगे बटाटे कधी बी कापले का त्याच्यात पाणी असं टाकून द्यायचं, म्हणजे तुरट पाणी काळसर निघून जातं. तर आता चला आपण बाकीचं साहित्य कापू आणि भाजी कशी बनवतात ते तुम्हाला मी दाखवते. झटपट अशी वांग्याची भाजी. चला मैत्रिणी, तर आता वांगे कसे बनवत आहे ते तुम्हाला दाखवत आहे. बघा त्याच्यासाठी आपण हे बोंबील घेतलेले आहे, बोंबीलचे बारीक बारीक तुकडे केलेले आहे. हा लसण आणि जिरे आणि अद्रक याचं थोडंसं कुटून घेतलेलं आहे आणि हे टमाटे घेतले एक, ही कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे आपले वांगे आणि बटाटे त्याच्यात पाणी टाकलेलं आहे. तर आता आपण वांगे बटाटे हे छान असे धुवून काढणार आहोत. हे बघा आता हे वांगे बटाटे आपण याच्यातून धुवून काढलेले आहे. आज मस्तपैकी अशी वांगे बटाट्याची कशी भाजी बनवतात ते तुम्हाला दाखवते. साधे आणि सोपी, खायला बी एकदम मस्त तोंडाला चव वाढवणारी. कोणी काळे वांगे, मी तुम्हाला मागच्या रेसिपीत काळे वांगे मसाला वाटून दाखवलेला आहे. परत तुम्हाला सांगते पिवळे वांगे बी दाखवले. आता फोडीचे वांगे असे मस्त बोंबील टाकून चटपटीत आणि झणझणीत असे वांगे बनवून दाखवते तुम्हाला. पण चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो, म्हणजे दुसरी रेसिपी मी लवकरच तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. आता बघा आपण हे वांगे काढले ना तर त्याचं पाणी बघा किती घाण असं तुरट निघलेलं आहे. बघा लालसर तुरट असं पाणी निघलंय, हा बघा हातावर दिसतंय असं तुरट पाणी निघतं. तुरट पाणी निघल्यामुळे वांगे तुरट पाणी आहे, मग वांगे बघा किती स्वच्छ आणि काळे जास्त पडलेले नाही आहे. तर आता आपण सर्वात प्रथम काय टाकणार आहे, वांग्याची भाजी शिज करण्यासाठी बोंबील चांगले असे चांगले तळून घेणार आहोत. आता हे बोंबील चांगले असे कुरकुरीत आणि खमंग असे तळून घ्यायचे कुरकुरीत. आता हे बघा असे मस्त कुरकुरीत असे लालसर, हे बघा लालसर झाले बघा बोंबील. जसे लालसर होता आणि चांगले कुरकुरीत तळताना तर खायला एकदम टेस्ट येते आणि भाजीला बी रसा उतरतो आणि चवदार लागतो.
तर आज आपण बोंबील टाकून मस्तपैकी फोड्याच्या वांग्याची भाजी बनवणार आहे, वांगे बटाटे. आता याच्यानंतर आपण काय टाकणार आहे, लसण आणि जिरे आणि अद्रकची पेस्ट, आबडधोबड कुटण. आता हे का टाकलं बोंबलाच्या नंतर त्याला चव यावा, चवीसाठी आपण हे टाकलेलं आहे. हे बघा कसा मस्त तडका बसलेला आहे लालसर आणि चवदार. आता आपण थोडंसं बारीक करणार आहोत कारण मसाला जळण ना आपला. आता हे लाल तिखट टाकलेलं आहे, हळद टाकली आहे आणि हे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता आपण वांगे टाकून घेतो. हे असं सर्व टाकून दिलेलं आहे. आता हे आपण मस्तपैकी छान असं हलवून घेणार आहोत. हे बघा, टेस्टी आणि छान खायला अशी वांग्याची भाजी आपण बनवणार आहे, साधी आणि सोपी. पोळ्याबरोबर खा, बाजरीच्या भाकरीबरोबर खा, भाताबरोबर खा, अशी मस्त. तर आता आपण याच्यात पा-, पाणी टाकणार आहोत वांगे शिजण्यासाठी. लय नाही पाणी टाकायचं, अर्धा ग्लास टाकलेला आहे. आता मस्तपैकी याच्यात शिजून देणार आहोत आपण भाजी, झटपट आणि छान अशी. तर आपण याच्यात काय काय टाकले मी तुम्हाला सर्व दाखवलं आहे मैत्रिणींनो. तर आज आपण फोडूचे वांगे बोंबील टाकून बनवले आहे आणि बटाटे, वांगे बटाट्याची भाजी बोंबील टाकून. तर चला आता आपण झाकण ठेवूया. चला बरं आता मैत्रिणींनो, चला आपण बघू वांग्याची भाजी शिजली का. हे बघा खमंग अशी मस्तपैकी आता वांग्याची भाजी आपली तयार होत आहे. पाक्याची छान अशी शिजलेली आहे. तर आता आपण वांगे परत एकदा अशी छान असे हलवून घेऊ. अजून बनती आहे. तर परत आपण झाकण ठेवूया. झटपट अशी मस्तपैकी अशी वांग्याची भाजी, साधे आणि सोपी. चला आता आपण झाकण ठेवू. हे बघा चमचमीत आणि झणझणीत अशी मस्त वांग फ्राय झाले वांग्याची भाजी आता मस्तपैकी. तर अशी वांग्याची भाजी आपण करून बघा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
हे बघा, चमचमीत आणि झणझणीत आणि अशी छान अशी आपण मस्तपैकी अशी वांगे बटाटे आणि बोंबील याची भाजी बनवलेली आहे. एकदम खायला बी टेस्टी आणि एकदम छान अशी. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढची रेसिपी मी लवकरात घेऊन येत आहे मैत्रिणींनो.